जय ज्योती, जय सावित्री. मी विद्या सोनुले, राहणार मेंढकी, जिल्हा चंद्रपूर, सावित्री शक्तिपीठ, पुणे, महाराष्ट्र. अध्यक्ष आणि संस्थापक माननीय दशरथजी कुळधरण सर यांना माझा नमस्कार. मी आज एक नवीन कथा घेऊन आपल्यासमोर आलेली आहे. माझ्या कथेचं नाव आहे कटकट्या बाप. आजकाल मुलांना वडिलांनी कोणत्याही प्रकारचा सल्ला दिलेला आवडत नाही. एक असाच एक मुलगा होता. तो मुलगा शहरामध्ये राहायचा. वडिलांना चांगल्यापैकी नोकरी होती. त्याला असं वाटायचं, माझा बाप माझी खूप लाड करणार. परंतु उलटच झालं. जेव्हा एखाद्या वेळेस तो म्हणायचा, बाबा माझ्या मित्रांनी नवीन सायकल घेतली, मला पण पाहिजे. बाप म्हणायचा, तुझ्याजवळ आहे सायकल, तीच वापर. कधी म्हणायचा, बाबा मला एक ड्रेस घेऊन द्या. बाप म्हणायचा, तुझ्याजवळ आहेत ना कपडे, फाटले का अजून, आहेत ना, तेच वापर. कधी म्हणायचा, बाबा मला मित्रांसोबत सिनेमा पाहायला जायचा आहे, घरी आहे ना टी व्ही, तिथेच सिनेमा पहा, थिएटरमध्ये लागला आहे, काही दिवसांनी तो आपल्या टी व्हीवर येणार आहे ना, तोच पाहायचा. एक ना अनेक कटकटी. अशा खडूस बापाचा त्याला कंटाळा आलेला होता. कधी समजा बसलेलं असताना टी व्ही पंखा आणि टी व्ही सुरू राहिला तर म्हणायचा, ते टी व्हीचं बिल कोण तुझ्या सासरा देणार आहे का, बंद कर टी व्ही आणि लाईट. अशा अनेक कटकटी. तो मुलगा कंटाळून गेला आणि त्याने ठरवलं की या खडूस बापाच्या कटकटीमधून आपण बाहेर पडायचं, जिद्दीने शिकायचं आणि कसंही करून हे घर सोडायचं. तो जिद्दीने अभ्यास करायला लागला. अभ्यास करत असताना त्याने पाहता पाहता पाचवा वर्ग, सातवा वर्ग, आठवा वर्ग, दहावा वर्ग, बारावा वर्ग पाहता पाहता तो पास झाला आणि बारावीनंतर त्याला इंजिनिअरिंगला ॲडमिशन मिळाली. इंजिनिअरिंगमध्ये ॲडमिशन घेतल्यानंतर त्याने आता पाहता पाहता इंजिनिअरिंगचं शिक्षण पूर्ण केलं. त्याला आता नोकरीची आशा लागली. एक दिवस त्याला इंटरव्ह्यू कॉल आला. इंटरव्ह्यू कॉल आल्यानंतर त्याने आईला सांगितलं, आई मला आज इंटरव्ह्यूला जायचं आहे. आई म्हणाली, देवाजवळ नमस्कार कर आणि बाबांना नमस्कार कर. त्याने देवाजवळ नमस्कार केला आणि म्हणाला, हे देवा, मला या इंटरव्ह्यूमध्ये पास कर आणि मला नोकरी लागू दे. या कटकट्या बापाच्या तावडीमधून मला सुटायचं आहे, काही कर पण मला नोकरी लागू दे, मी एक किलो पेढे तुला देईन. नंतर तो वडिलांकडे गेला आणि वडिलांना दुरूनच नमस्कार केला आणि इंटरव्ह्यूला निघून गेला. गेल्यानंतर ज्या अपार्टमेंटमध्ये तो गेला ते चार मजली होतं. पहिल्या मजल्यावर गेला तेव्हा त्या पहिल्या मजल्यावर तिथे सायकल पडलेली होती. त्याने ती सायकल सरळ केली. थोड्या दूर गेला दुसऱ्या मजल्यावर, त्या ठिकाणी दुसऱ्या मजल्यावर चपला पडलेल्या होत्या.
त्या चपला त्याने सरळ केल्या. तिसऱ्या मजल्यावर गेला. तिसऱ्या मजल्यावर तिथे एक कुंडी पडलेली होती. त्या कुंडीतली माती खाली सांडलेली होती. त्याने पटकन ती कुंडी उचलली, खाली पडलेली माती त्या कुंडीत भरली आणि तिथे गडवाभर पाणी टाकलं. नंतर तो वच वरच्या मजल्यावर गेला जिथे त्याचा इंटरव्ह्यू होता. तिथे पाहिलं तर जवळपास पंधरा लोक तिथे बसलेले होते. त्यांनी पाहिलं तर प्रत्येकजण ऑफिसमध्ये जायचा आणि घाम पुसत बाहेर यायचा. त्याला खूप भीती वाटली, माझं पण असंच होणार. पाहता पाहता ते पंधरा जण इंटरव्ह्यू देऊन बाहेर आले आणि आपापल्या घरी निघून गेले. हा आता शेवटचा उरलेला होता. त्याने आता इंटरव्ह्यू देण्यासाठी आत जात असताना पाहिलं इथे कोणीच नाही आहे आणि म्हणून त्याने बटन बंद केलं, पंख्याचं आणि लाईटचं बटन बंद केलं. पुढल्या रूममध्ये गेला. पुढल्या रूममध्ये पाहिलं तर तिथे तिथे पण लाईट सुरू होता. त्याने पटकन बटन बंद केलं आणि नंतर इंटरव्ह्यूच्या खोलीमध्ये गेला.